आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
कोगनोळीच्या युवकांनी रक्तदानातून वाढवली मैत्री. वाढदिवसाला एकशे सत्याहत्तर मित्रांनी केलं रक्तदान. कोगनोळी येथील सुजित माने व चंद्रकांत माने यांच्या वाढदिवसानिमित्त दख्खनचा राजा तालीम मंडळ वॉर्ड नंबर एक अर्पण रक्तपेढी रक्त विघटन प्रयोगशाळा कोल्हापूर यांच्या वतीनं रक्तदान शिबिर उत्साहात पार पडलं. एकशे सत्याहत्तर जणांनी रक्तदान केलं. या अनोख्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. केक, फटाके, जेवणावळी या गोष्टीच्या अवाढव्य खर्चाला फाटा देत सर्व मित्र एकत्र येऊन सामाजिक बांधिलकीची जाणीव व्हावी या उद्देशाने रक्तदान शिबिराचं आयोजन केल्याचं सुचित सुमित माने व चंद्रकांत माने यांनी सांगितलं. या शिबिरावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, आरिफ शिरगुप्पे, शशिकांत माने, संभाजी माने, अनिल माने, औदुंबर लोखंडे, आप्पासो माने, अरविंद माने, दादासो माने, विलास माने, बादल हळीचवाळे यांच्यासह अन्य युवक मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अर्पण रक्तपेढीचे कर्मचारी doctor P V Gadve, Omkar Bhosale, Akshay Patil, Seema Sankpal, Sonali Gawali, Ashwini Gawali, Sheetal Patil, Sridevi Thanekar उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कोगनोळीहून अनिल पाटील.